स्वाध्याय, इयत्ता 9वी भूगोल, पाठ क्रमांक पहिला, वितरणाचे नकाशे. प्रश्न पहिला, खालील विधाने योग्य की अयोग्य ते लिहा. वितरणाच्या नकाशांचा मुख्य उद्देश स्थान दाखवणे हा असतो. अयोग्य. क्षेत्रगणी पद्धतीच्या नकाशात उपविभागासाठी घटकांचे एकच मूल्य असते. योग्य. क्षेत्रगणी पद्धतीतील नकाशात घटकांच्या मूल्याप्रमाणे छटा बदलत नाहीत. अयोग्य. क्षेत्रगणी नकाशा उंची दाखवण्यासाठी वापरतात. अयोग्य. लोकसंख्येचे वितरण दाखवण्यासाठी समगणी नकाशा वापरतात. अयोग्य. टिंब पद्धतीच्या नकाशामध्ये प्रत्येक टिंबासाठी योग्य प्रमाण असावे. योग्य. समगणी नकाशे सममूल्य रेषांनी तयार करत नाहीत. अयोग्य. टिंब पद्धती वापरून वेगवेगळ्या भौगोलिक घटकांचे वितरण दाखवता येते. योग्य. प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. वितरणाच्या नकाशांचे उपयोग व प्रकार स्पष्ट करा. वितरणाच्या नकाशांचे उपयोग. वितरणाच्या नकाशांद्वारे एखाद्या प्रदेशातील विशिष्ट घटकांच्या वितरणाचा आकृतिबंध स्पष्ट होतो. वितरणाच्या नकाशांचे प्रकार. वितरणाच्या नकाशांचे पुढील तीन प्रकार पडतात. पहिला, टिंब पद्धत. मुक्तपणे विखुरलेल्या घटकांचे वितरण दाखवण्यासाठी टिंब पद्धतीचा वापर केला जातो. टिंब पद्धतीच्या नकाशात एखाद्या प्रदेशामध्ये एखादा घटक ज्या तऱ्हेने वितरित झाला आहे तशाच अंतराने नकाशात टिंब दाखवून त्या घटकाचे वितरण दाखवले जाते. 2. क्षेत्रगणी पद्धत. क्षेत्रगणी पद्धतीचे नकाशे तयार करताना एखाद्या भौगोलिक घटकाविषयीची आकडेवारी 5 ते 7 वर्ग मूल्यांच्या आधारे वेगवेगळ्या साह्याने किंवा छटांनी दाखविली जाते. 3. समगणी पद्धत. जेव्हा एखाद्या चलाचे वितरण सलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी समगणी पद्धतीचा वापर केला जातो. उदाहरणार्थ उंची, तापमान, पर्जन्य इत्यादी संबंधित चलाचे वितरण समुद्ररेषांच्या आधारे दाखविले जाते. समगणी व क्षेत्रगणी पद्धतीतील फरक.
समगणी आणि क्षेत्रगणी पद्धतीतील फरक पुढीलप्रमाणे सांगता येतो. जेव्हा एखाद्या चलाचे वितरण सलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी समगणी पद्धतीचा वापर केला जातो. या उलट जेव्हा एखाद्या चलाचे वितरण विलग असते तेव्हा ते दाखवण्यासाठी क्षेत्रगणी पद्धतीचा वापर केला जातो. समगणी पद्धतीत बलाचे वितरण दाखवण्यासाठी सममूल्य रेषांचा वापर केला जातो. या उलट क्षेत्रगणी पद्धतीत बलाचे वितरण दाखवण्यासाठी रंगछटा किंवा कृष्णधवल आकृतीबंध यांचा वापर केला जातो. समगणी पद्धतीत चलाचे वितरण दाखवताना प्रदेशातील उपविभाग यांचा विचार केला जात नाही. या उलट क्षेत्रगणी पद्धतीतील चलाचे वितरण दाखवताना प्रदेशातील उपविभाग यांचा विचार केला जातो. 3. प्रदेशातील लोकसंख्या या घटकाचे प्रत्यक्ष वितरण दर्शवण्यासाठी कोणती पद्धत उपयुक्त असते ते सकारण स्पष्ट करा. प्रदेशातील लोकसंख्या या घटकाचे प्रत्यक्ष वितरण दाखवण्यासाठी टिंब पद्धत किंवा क्षेत्रगणी पद्धत उपयुक्त असते. लोकसंख्या या घटकाचे वितरण विलग असते व हा घटक प्रदेशामध्ये मुक्तपणे विखुरलेला असतो. टिंब पद्धत. टिंब पद्धतीच्या नकाशात एखाद्या प्रदेशामध्ये लोकसंख्या हा घटक ज्या तऱ्हेने वितरित झाला आहे तशाच तऱ्हेने नकाशात टिंब देऊन त्याचे वितरण दाखवले जाते. लोकसंख्येचे वितरण दाखवताना ग्रामीण लोकसंख्या टिंबाद्वारे तर नागरी लोकसंख्या गोलाद्वारे दाखविली जाते. प्रश्न तिसरा, खालील माहितीसाठी कोणत्या नकाशा पद्धतीचा वापर कराल? 1. जिल्ह्यातील गव्हाचे तालुकानिहाय उत्पादन. उत्तर, क्षेत्रगणी नकाशा पद्धत. 2. जिल्ह्यातील प्रदेशांच्या उंचीचे वितरण. उत्तर, समगणी नकाशा पद्धत. 3. राज्यातील पाळीव प्राण्यांचे वितरण. उत्तर, टिंब नकाशा पद्धत. 4. भारतातील लोकसंख्येच्या घनतेचे वितरण. क्षेत्रगणी नकाशा पद्धत. 5. महाराष्ट्र राज्यातील तापमान वितरण. उत्तर, समगणी नकाशा पद्धत.